कोकणातील वेंगुर्ले मानसीश्वराची आगळीवेगळी यात्रा कर्नाटक गोव्यातून भाविक दाखल जत्रा म्हटलं की लाऊडस्पीकरचे सूर विद्युत रोषणाईचा झगमगाट आणि गर्दी हे चित्र अपेक्षित आहे मात्र वेंगुर्ले येथील मानसीश्वराच्या स्थानावर भाविकांचा महापूर असतो पण कांठळ्या बसणारे आवाज नसतात आणि डोळे दिपून टाकणारी रोषणाई केली जात नाही या ठिकाणी फडकवणारी असंख्य भगवी निशाणा लक्ष वेधून घेतात हे मानसीच्या देवचाराचं स्थान आहे याला मानसेश्वर असंही म्हणतात ही देव मानसेश्वराचं देवस्थान हे सिंधुदुर्गातील एक महत्वपूर्ण पर्यटन स्थळ आहे वेंगुर्ले शहराची संपताच मांडवी खाडी नजीक मानसेश्वर देवस्थान आहे नेहमीप्रमाणे मंदिर गाभारा मूर्ती असं काहीही या ठिकाणी दिसत नाही पंधरा फुटाचे चौरस बांधाऱ्याप्रमाणे बांधकाम आणि त्यावर रवलेली असंख्य भगवी निशाणे दृष्टीस पडतात त्यापुढे मंडपापासून बाकी केवळ आजूबाजूला झाडी आणि पाणी आहे जत्रा उत्सवाच्या भगव्या निशाणीवर पताका या देवस्थानला भाविक भेट घालतात सर्वात महत्वाचं म्हणजे यावेळी बांबूच्या काठीस भगवा झेंडा लावलेलं निशान घेऊन प्रत्येक जण येतात आणि भगव्या निशाणांनी देवस्थान सजते जिल्ह्यासह मुंबई गोवा बेळगाव आणि सातारा सांगली कोल्हापूर रायगड रत्नागिरी इथूनही भाविक येऊन त्यांचा नवस फेडतात या जत्रेत कोकणातील प्रसिद्ध दशावताराचा खेळ हा पेट्रोमॅक्सच्या बत्तीच्या उजेडात सादर केला जातो देवाची काही भाविक मंडळी या देवास जिवंत खेकडे नवस म्हणून प्रदान करतात मानसेश्वर देवस्थान अत्यंत जागृत आहे दरवर्षी म्हणजे आम्ही आणि गेले बरेच वर्ष येतोय आणि खूप चांगला अनुभव आम्हाला आलाय ओके आणि सुरुवातीला मी फक्त एकटा आलो मला कोणीतरी सांगितल्याप्रमाणे हळूहळू मम्मी बायको आई आता मावशी बहीण असं करत करत आता लिटरली आमची एक मोठं कुटुंब आहे ज्यांना घेऊन आम्ही इथे दरवर्षी या जत्रेला न चुकता येतो म्हणजे मुंबईतून आपली सुट्टी काढा सगळं करा ओके नोकरीतून हे सगळं करून आम्ही पारंपरिक दरवर्षी इथे न चुकता आम्ही येतो तर खूप छान वाटत आणि मुंबईतून येतो गाव माझं रायगड आहे श्रीवर्धन तर अनुभव खूप चांगला आलेला आहे मी तर सगळ्या तुमच्या जे तुमचे विवर्स आहेत त्यांना मी हेच सांगेन की येऊन बघा त्यांनाही नक्की खूप छान अनुभव येईल गौरांग प्रकाश पाटील मानसेश्वर महाराजांची कृपा म्हणजे अशी व्यक्त पण नाही करू शकत मी इथे आज या वेळेला मला येणं जमणार नव्हतं पण तरी सुद्धा मानसेश्वर महाराजांनी शेवटच्या घटकेला मला इथे बोलावून घेतला सहज रीतीने एकही एक त्रास न होता पहिल्यांदा ट्रेनचा प्रवास करून मी इथपर्यंत पोचले की त्यांचीच कृपा आहे आणि इथे जेव्हापासून म्हणजे आम्ही इथे आमचं मस्तक इथे टेकवलंय तेव्हापासून आमचे जे कष्ट आहेत ते एवढे कमी झाले की व्यक्तच करू शकत नाही जय श्री मानसेश्वर सोनाली भावे मी मुंबईहून आले महामीला ही जत्रोत्सवा हा नवस्फेळ उत्सव आहे वर्षभर जे भाविक चिडाची म्हणजे हे निशाणकाठीची किंवा ह्याला दुसऱ्या ह्याच्यात दिवाबत्ती पण जत्रा म्हणतात दिवाबत्ती आणि नवसकाठी असा तो नवस पूर्ण करण्याचा हा दिवस आहे आणि हा पूर्वंपार साधारण एक सव्वाशे वर्षापूर्वीपासून चालू झालेला उत्सव आहे लोकांचं नवस पूर्ण होतात म्हणूनच हा जागृत देवस्थान म्हणूनही या सिंधुदुर्ग जिल्ह्यात तर मला वाटतं पुणा कोल्हापूर असं संपूर्ण महाराष्ट्रात याची तीर्थी पसरलेली आहे उत्तरोत्तर गर्दी वाढते म्हणून पूर्वीही जाता आम्ही घरी पूजा करून संध्या दुपारी चारच्या दरम्यान ही सुरू करायची पण आता भाविकांच्या सोयीसाठी ही महाशुद्धी अष्टमीला पहाटे दोन वाजेपासून आम्ही रात्री बारा वाजेपर्यंत तिकडे सांगणी बोडणी आणि पूर्ण करतो आणि त्याच्यानंतर आमच्या घरीच्या घराच्या समोर दिवाबत्तीमध्ये म्हणजे नवसा जी काही दिवाबत्ती हे अर्पण करतात त्या दिवाबत्तीच्या प्रकाशात पारसेकरांचं दशावतारे बोधपर नाटक होतं एक चांगला मेसेज वारसेच्या सगळ्या भाविकांना देऊन जातात आता जत्रोत्सव पहाटे सहा पर्यंत चालतो हे देऊ म्हणजे आमचे फर्जवंत देऊ कुबलची जत्रा किंवा मानसेश्वरची जत्रा किंवा देवाबत्तीची जत्रा अशाही गावांनी सगळं हे म्हणजे प्रचलित आहे मी बघा सांगितल्याप्रमाणे की प्रत्येक जण वर्षभर काहीतरी नवस बोलत असतो कोण म्हणत काही जणांचा नवस हा गॅस बत्ती देऊन पूर्ण होतो तो त्याने तसं ते सांगणं केलेलं असतं काही जण केळी नारळ सर काही जण कोंबडा बकराही त्याच्या असं अर्पण करतो पण आजचा दिवस हा प्युअरली फक्त निशाणकाठी केळी नारळ पेढे आणि गॅसबत्ती हा नवस आ, आज पूर्ण केला जातो अदरवाईज बाकीचे जे काही कोंबडा म्हणा किंवा प्रत्येकाचे भक्त जे भाविकाच्या श्रद्धेवर आहे ते आणि बाकीच्या दिवशी इतर दिवशी हा कोंबडा किंवा बकऱ्याचा दवस आम्ही हा मान्य करून देतो आम्ही सांगणं करून तर दवस पूर्ण करतो देवकुबलच्या फॅमिलीमधला विलास आहे आमच्या खूप आहे आपली माणसं आपलं दुकान श्री स्वामी समर्थ क्लॉथ आणि मॅचिंग सेंटर तसेच श्री स्वामी समर्थ एंटरप्राइजेस होलसेल कापड दुकान अकोलेकरांच्या पसंतीस उतरलेलं कापड विश्वातील लोकप्रिय नाव म्हणजे श्री स्वामी समर्थ कापड दुकान मनमोहक वस्त्रालंकार वाजवी किंमत आणि विनम्र सेवा सहावार साडी नववार साडी बनारसी सिल्क सुटिंग शर्टिंग मनसर टोपी टॉवेल शाल नॅपकिन फेटा इनरवेअर आदी साहित्य एका छताखाली लग्न वस्त्यासाठी खास अद्ययावत व्यवस्था तसेच लग्न वस्त्यावर ट्रॉली बॅग फ्री लहान मुलांच्या असंख्य व्हरायटीजचे मनमोहक कपडे महिलांसाठी होलसेल स्वतंत्र साडी विभाग तसेच स्वतंत्र लेडीज आणि जेंट्स विभाग एक वेळ अवश्य भेट द्या खरेदी करा मनमोहक वस्त्र आणि खुलवा आपलं सौंदर्य आमचा पत्ता शाखा नंबर एक श्री स्वामी समर्थ क्लॉथ व मॅचिंग सेंटर अगस्ती कॉम्प्लेक्स पहिला मजला बाजार तळाजवळ अकोले तालुका अकोले आणि शाखा नंबर दोन श्री स्वामी समर्थ एंटरप्राइजेस होलसेल कापड दुकान भिंगारे गोडाऊन शेजारी दत्त मंदिर रोड कचेरी परिसर अकोले प्रोपरायटर बेनके बंधू संपर्क पंचाहत्तर अठ्ठ्याऐंशी एकावन्न एक एकतीस तेहतीस आणि शून्य चोवीस चोवीस बावीस तेहतीस चोवीस